आपण पाहताय JANHITARTH NEWS, एक पाऊल पुढे.
नगर परिषद निवडणुकीत उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी नगराध्यक्ष पदाच्या अपक्ष उमेदवारासह अठ्ठावीस उमेदवारांनी निवडणुकीतून माघार घेतल्याने निवडणुकीचे चित्र स्पष्ट झाले आहे. अपक्ष उमेदवारीमुळे प्रभाग क्रमांक एक अ आणि प्रभाग क्रमांक चार व मधील अपवाद वगळता नगराध्यक्ष पदासह सदस्यांच्या वीस जागांपैकी अठरा जागांवर दुरंगी लढत होणार आहे. परंडा येथे नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी शिवसेना शिंदे गटाचे जाकीर सौदागर यांच्या विरोधात जनशक्ती नगर विकास आघाडीचे विश्वजित ज्ञानेश्वर पाटील यांच्यात सामना रंगणार आहे. तसेच नगरसेवक पदाच्या वीस जागांसाठी त्रेचाळीस उमेदवार निवडणुकीच्या फडात उतरले आहे. यामध्ये प्रभाग क्रमांक एक अ मध्ये अनुसूचित जाती महिलांसाठी आरक्षित जागेवर चार उमेदवार निवडणुकीच्या मैदानात उतरले आहेत. यामध्ये तिघी जणी जावा जावा आहेत. नगरसेवक पदासाठी माननीय आमदार सुजितसिंग ठाकूर यांचे सुपुत्र समरजित सिंग ठाकूर हे मैदानात आहेत. निवडणूक अत्यंत चुरशीची होणार असल्याने मतदार कोणाच्या बाजूने कौल देणार याची सर्वांना उत्सुकता लागली आहे. तर अनेक इच्छुकांना उमेदवारी नसल्याने शेवट दिवशी उमेदवारी अर्ज मागे घ्यावा लागल्याने नाराजी दिसून आली. दहा प्रभागातून वीस उमेदवार निवडले जाणार असून यामध्ये प्रभाग क्रमांक एक अ मधून शिवसेनेच्या आदिका सुभाष पालके आणि नगर विकास आघाडीकडून रजमाला राहुल बनसोडे तसेच सुवर्णा तानाजी बनसोडे, मीनाक्षी लक्ष्मीकांत बनसोडे असे दोन अपक्ष उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक एक व मधून शिवसेनेचे संजय विजय घाडगे तसेच आघाडीचे विधाते श्रीकृष्ण कुमार हे दोन उमेदवार, तर प्रभाग क्रमांक दोन अ मधून शिवसेनेच्या फरजानाबी खाजा मुजावर आणि आघाडीचे पठाण रुखसाना बेगम रहीमतुल्ला तसेच प्रभाग क्रमांक दोन व मधून आघाडीकडून माजी उपनगराध्यक्ष इस्माईल अब्दुल सत्तार कुरेशी आणि शिवसेनेचे सरफराज मोहम्मद शरीफ कुरेशी तसेच प्रभाग क्रमांक तीन अ मधून नगर विकास आघाडीच्या परवीन मन्नान बासले आणि शिवसेनेच्या पठाण गुलनार शब्बीरका तसेच प्रभाग क्रमांक तीन व मधून शिवसेनेकडून मदन मिलिंद दीक्षित तर नगर विकास आघाडी मदनसिंग सुभाषसिंग सद्दीवाल तसेच प्रभाग क्रमांक चार अ मधून शिवसेनेच्या पठाण जेतुनवी गी सखा आणि आघाडीच्या पठाण मदिनाबी खाजा तर प्रभाग क्रमांक चार व मधून आघाडीकडून माजी आमदार सुजितसिंग ठाकूर यांचे सुपुत्र समरजित सिंग सुजित सिंग ठाकूर तसेच शिवसेनेकडून माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांचे सुपुत्र अजिम आकिर सौदागर तर नवनाथ एकनाथ कसबे यांची अपक्ष उमेदवारी तसेच प्रभाग क्रमांक पाच अ मधून आघाडीच्या नंदा श्रीमंत जाधव आणि शिवसेनेच्या शमीम रशीद तांबोळी तर प्रभाग क्रमांक पाच व मध्ये आघाडीकडून मुजावर रईसुद्दीन तमिजादीन तर शिवसेनेचे सत्तार गुलबखा पठाण तसेच प्रभाग क्रमांक सहा अ मधून शिवसेनेचे शिदी जयंत श्रीरंग आणि आघाडीकडून अनिल महादेव शिदी तसेच प्रभाग क्रमांक सहा व मधून आघाडीच्या वैशाली सोमनाथ आलवत्ते तसेच शिवसेनेच्या मनीषा सोमनाथ मेहर, तर प्रभाग क्रमांक सात अ मधून आघाडीकडून अब्बास उमर मुजावर तर शिवसेनेचे इरफान जब्बार शेख, तसेच प्रभाग क्रमांक सात व आघाडीच्या रुखियाची जकेरिया दहेलूस तर शिवसेनेच्या कमल अरुण जगताप, तर प्रभाग क्रमांक आठ अ मधून आघाडीच्या गुले इरम नुरुद्दीन चौधरी आणि शिवसेनेचे साबेर इस्माईल सौदागर, तसेच प्रभाग क्रमांक आठ व मधून आघाडीच्या शोभा नवनाथ जाधव तसेच शिवसेनेच्या मीनाबी अनार मुजावर, तर प्रभाग क्रमांक नऊ अ मधून आघाडीच्या हसीना मतीन पठाण आणि शिवसेनेच्या मन्नावी मतीन जिनेरी, तर प्रभाग क्रमांक नऊ व मधून आघाडीचे उमाकांत शंकर गोरे आणि शिवसेनेचे चंद्रकांत नाना गायकवाड, तसेच प्रभाग क्रमांक दहा अ मधून आघाडीच्या ज्योती धनंजय सोनटक्के आणि शिवसेनेच्या वनमाला रामा शिशंदे, तसेच प्रभाग क्रमांक दहा व मधून रमेश सिंग गोकुळसिंग परदेशी तर शिवसेनेचे मोहसिन जाकीर सौदागर यांच्यात लढत होणार आहे. JANHITARTH NEWS, एक पाऊल पुढे, मुख्य संपादक धनंजय गोफणे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.